एक जण त्या बाजूला. घ्या. त्यांच्याकडे त्यांच्याकडे. यांनी प्रतीक या नावानं एक कविता संग्रह आज इथं माझ्या हस्ते प्रकाशित करण्यात आलेला आहे. ह्या प्रतीक या कविता संग्रहाचं प्रकाशन झालं आहे असं मी जाहीर करतो आहे. खऱ्या अर्थानं पाहायला गेलात तर एक याच्यामध्ये निसर्ग कविता, प्रेम कविता, ऋणानुबंध वगैरे साधारणतः आणि एक आजच्या युगामधील सुद्धा अतिशय भावनिक अशा कविता त्यांनी लिहिलेल्या आहेत. आणि ह्या कविता संग्रह तरुणांना, ज्येष्ठांना, सगळ्यांना वाचण्यासारखा आहे आणि त्या दृष्टीनं अनुभवण्यासारखा सुद्धा आहे. आणि म्हणून या कविता संग्रहाला शशिकांत बडेकर आमच्या मित्रांनासुद्धा मी हार्दिक शुभेच्छा देतो आहे. आणि हे प्रतीक नावाचं कविसंग्रह आहे, काव्यसंग्रह हा अतिशय सर्व लोकप्रिय होईल अशी आशा व्यक्त करतो.
ते लहानपणापासून मला असं काहीतरी लिहायचा, चार ओळी लिहायचा छंद होता आणि जे जे विषय मला अंतर्मनाला भावले ते ते विषय मी शब्दांकित करत गेलो आणि पुढं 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 त्या कविता बनत गेल्या. त्याच्यात एक दोन ओळी अशी की अजूनही ठाऊक नाही अजूनही मजला, कवितेशी का माझे नाते, भावमनीचे जुळवीत राहतो, माळताईंची बनून जाते. अशा पद्धतीनं मी कविता माझ्या संग्रहित झाल्या आणि छत्रपती शिवाजी कॉलेजचे मराठी विभाग प्रमुख सुभाष वाघमारे सर यांनी मला प्रेरणास्थान आहे ते माझं आणि त्यांनी मला हे सगळं बाहेर काढलं आणि त्या प्रकाशन करण्याकरता जे अनमोल अनमोल सहकार्य किंवा रामचंद्र ठाकूर साहेबांचे असे अनेक सुपरिचित आणि परिचित अपरिचित लोकांनी मला सहकार्य केल्यामुळं आज मी माझी ही स्वप्न पूर्ण करू शकलो. तर माझी आशा आहे की ही आबालवृद्धांना, म्हणजे टाईप ऑफ व्हरायटीज म्हणतो आपण ज्याला, सगळ्यांनाच हे कविता अगदी हृदयाला भिडतील अशा पद्धतीनं लिहिण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर मी आशा करतो की आपल्या सर्वांना ते आवडेल आणि त्याचं उत्स्फूर्त स्वागत व्हाल एवढीच विनंती.